नुकत्याच गेल्या काही दिवसाआधी सर्पदंशाने तिवसा येथे एका लहान मुलीचा मृत्यू झाला. पावसाळ्याचे दिवस येताच सरपटणारे प्राणी निघायला सुरुवात होते. पावसाचे पाणी त्यांच्या बिळात शिरल्यामुळे विषारी साप नागरी वसाहतीत शिरतात. तिवसा तालुक्यातील तळेगाव या गावामध्ये सुरेशराव कळमकर यांच्या राहत्या घरी विषारी नाग निघाला. शुक्रवारी रात्री अकराच्या दरम्यान वर ठेवलेल्या डब्याजवळ त्यांना दिसला. घरमालकांनी लगेच न घाबरता सर्पमित्र तुषार कुथे यांना माहिती दिली. सर्पमित्र तुषार कुथे यांनी मोठ्या धाडसाने तो विषारी कोब्रा नागाचे रेस्क्यू केले. तो कोब्रा अंदाजे पाच फुटाचा होता. त्याला पकडून वसाहतीबाहेर सोडण्यात आला. तिवसा तालुक्यात कुठेही साप दिसल्यास त्याला मारू नका. साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि साप निघाल्याची माहिती सर्पमित्रांना द्यावी, असे आवाहन सर्पमित्र तुषार कुथे यांनी जनसमर्थन न्यूजला सांगितले. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकुर, तिवसा.
सर्पमित्र तुषार गजानन कुथे, अ, तळेगाव ठाकुर. हा साप कोब्रा जातीचा असून मराठीमध्ये नाग असे ते सापाचे नाव आहे. तरी अ, कुठेही सर्पमित अ, कुठेही साप निघाल्यास तर सर्पमित्रांना स कॉल करा आणि त- ते अ, त्या सापाला पकडून त्या त्यांच्या अनुकूल वाता वातावरणात सोडून. आणि या सापाची माहिती म्हणजे हा विषारी हा साप विषारी आहे. तरी सर्वांनी अ, त्या त्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हा साप अ, सा- त्या प- सापाचे जे अ, घरं असतात ते घरं बुजून जातात, त्यामुळे साप घरा <clears throat> घराच्या भोवताभोवताली किंवा घरातही शिरू शकतात. हे साप आढळल्यास सर्पमित्रांना कॉल करा, ही एवढीच विनंती करतो.